ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे शांतीचा सोपा मार्ग. शांतीचा सोपा मार्ग. स्वामीजी म्हणतात, माझे म्हणणे ऐकावयाचे असेल तर बेटा, अगोदर तुला तुझ्या खोलीची दारे सताड उघडावी लागतील. तुझ्या अवतीभोवती दारिद्र्याने गांजलेले कितीतरी लोक मोठ्या कष्टाने जीवन कंठीत असतील. त्या साऱ्यांची तुला यथासाध्य सेवा करावी लागेल. जे रोगपीडित असतील त्यांच्या औषधपाण्याची व्यवस्था करून द्याव्याला हवी आणि स्वतः जातीने खपून त्यांची सेवा करायला हवी. जे भुकेले असतील त्यांच्यासाठी अन्नपाण्याची व्यवस्था करायला हवी. तू इतके शिकला आहेस, भोवतालच्या अडाणी अशिक्षित लोकांना शक्य तितके तोंडीच शिकवण्याचा प्रयत्न कर. माझा सल्ला हवा असल्यास अशा प्रकारे दुसऱ्यांची यथासाध्य सेवा करूनच तुला शांती मिळेल. आता इथे स्वामीजींनी आपल्याला शांतीचा सोपा मार्ग सांगितलेला आहे. एक दिवस तरुण स्वामीजीकडे आला आणि तो म्हणाला की स्वामीजी, मी बरेच वर्षापासून ध्यान करतो. मी कितीतरी गुरूंकडे गेलो, त्यांनी मला वेगवेगळ्या ध्यानाच्या पद्धती सांगितलेल्या आहे. मी प्राणायाम करतो, ध्यान करतो, हे सगळं काही करतो. मी माझ्या खोलीचे सगळे दरवाजे खिडक्या बंद करून आतमध्ये शांतपणे बसून ध्यान करतो, पण अजूनही मला शांती मिळालेली नाही. स्वामीजींनी सगळं ऐकून घेतलं, कारण हीच अवस्था आपली सगळ्यांची आहे. आपण सगळे शांतीच्या शोधामध्ये आहोत, पण आपल्याला काय वाटतं, हिमालयात गेलं तर शांती मिळेल, नर्मदा किनारे गेलं तर शांती मिळेल, इथे गेलं तर शांती मिळेल, तिथे गेलं तर शांती मिळेल, ध्यान केलं तर शांती मिळेल, जप केलं तर शांती मिळेल. शांती मिळेल, पण त्यापेक्षाही जर सोपा मार्ग असेल मग त्याचं आपण का आचरण करू नये?
इथे स्वामीजींनी आपल्याला शांतीचा मार्ग सांगितलेला आहे. स्वतःला शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांना पण शांती देता आली पाहिजे, मग आपल्याला शांती मिळू शकते. माझी शांती माझी शांती असं म्हणून कधी होत नाही. एकट्या व्यक्तीला कधी शांती मिळू शकत नाही. जर समाज अशांत असेल आणि तुम्हाला एकट्याला शांती पाहिजे असेल तर ती तुम्हाला कशी मिळणार? तो अशांत समाज तुम्हाला शांतपणे बसू देणार नाही, काहीतरी उपद्रव करतच राहणार. म्हणून स्वामीजींनी त्या मुलाला अगदी सोपा मार्ग सांगितलेला आहे. स्वामीजींनी पहिले त्याला म्हटलं आहे की अरे बाबा, हे खोल्याचे दारं बंद करून, खिडक्या बंद करून ध्यान करत बसल्याने काही शांती मिळत नाही, कारण ध्यान ही काही जीवनातली पहिली पायरी नाही. आपण ध्यान करण्याचा प्रयत्न करतो, आपण ध्यान करत नाही, कारण आपलं ध्यानच लागत नाही. आणि ध्यान लागणार कसं? तुम्ही एखाद्या गुहेत जरी बसला असला तर तुमच्या मनामध्ये जर विचार सुरू असेल आणि ते सगळे विचार जर स्वार्थीपणाचे असेल तर तुम्ही एखाद्या गुहेत जाऊन बसला तरी तुम्हाला शांती मिळणार नाही. ते विचारच तुम्हाला त्या गुहेमधून बाहेर घेऊन येतील. म्हणून बघा, यासाठी आपल्या मनाची तयारी करावी लागते. जोपर्यंत मन शुद्ध होत नाही तोपर्यंत ते कधीच एकाग्र होऊ शकत नाही. आणि मनाला शुद्ध करायचं असेल तर पहिली पायरी काय आहे? आपल्याला कर्म करावे लागतील. लोक म्हणतात हे कर्म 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 कशाला पाहिजे? अरे बाबा, कर्म तर पहिली पायरी आहे. कर्म केल्याशिवाय तुम्हाला कळत नाही तुमचं मन कसं आहे. तुम्ही इतरांसोबत समाजामध्ये राहता, लोक तुम्हाला त्रास देतात, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असते? तुम्हाला राग येतो का? तुम्हाला मत्सर येतो का? तुम्हाला द्वेष येतो का? जर येत असेल तर तुमचं मन अजूनही पवित्र झालेलं नाही. म्हणजे समाज हा एक आरसा आहे. या समाजरूपी आरशामध्ये आपण स्वतःचं मन बघू शकतो. पण तुम्ही जर समाजापासून वेगळे गेले तर तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे हे तुम्हालाही कळणार नाही. आपले कितीतरी मोठमोठे ऋषी मुनी होते, त्यांना किती क्रोध यायचा, त्यांच्या मनामध्ये किती कामवासना होत्या आणि कितीतरी मोठमोठ्या ऋषींचं पतन झालं. आपल्याला वाटतं की जंगलामध्ये गेलं, हिमालयामध्ये गेलं म्हणजे आपल्या मनातल्या सगळ्या कामना निघून जाईल, सगळे विकार निघून जातील, असं होत नाही. तुम्ही पुन्हा जर त्या वातावरणामध्ये आले तर पुन्हा त्या आतल्या कामना बाहेर येऊ शकतात. म्हणून आपल्याला दृष्टिकोन बदलायचा आहे. तुम्ही आहात तिथेच राहा, तुम्हाला कुठेही जाऊन <clears throat> खूप तपस्या करायची गरज नाही. फक्त समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बघा.
म्हणून स्वामीजींनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे की ह्या सगळ्या जगामध्ये एवढे दुःख आहे, आता ते दुःख भोगत असल्यामुळे त्यांना शांती मिळत नाही. आता त्यांचे दुःख दूर करून त्यांना शांती प्राप्त करून दिली पाहिजे, तेव्हा तुम्हाला शांती मिळेल. आपल्याला वाटतं की याचा काही संबंध नाही, शांतीचा आणि कर्माचा काही संबंध नाही. बरेच लोकांना असं वाटतं, त्यांना वाटतं की भगवंताचं नाव घेतलं, ध्यान केलं की आपल्याला शांती मिळेल, पण ते शक्य नाही. जोपर्यंत आपल्या मनामध्ये ह्या जगाविषयी वासना कामना आहे तोपर्यंत तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्हाला शांती मिळणार नाही, कारण तुम्ही स्वार्थी आहात. तुम्हाला ह्या जगामधलं काहीतरी पाहिजे आहे म्हणून तुम्ही हे सगळं करता आहात. ती अनंत शांती आत्म्यामध्येच आहे. शांतो वै आत्मा, ती अनंत शांती तुमच्या आतमध्येच आहे, पण तुम्ही त्या शांतीचा शोध बाहेर घेता जी नाही मिळत. तुम्ही बाजारात जाऊन शांती विकत आणू शकत नाही. ती शांती तुम्हाला केव्हा मिळेल? तुमच्या मनामधला लोभ कमी झाला म्हणजे तुम्ही वस्तूंच्या मागे धावणार नाही, मग तुमचं मन तेवढं स्थिर होईल. आज रात्रंदिवस आपण या जगाच्या मागे धावतो, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, तर एवढा मनामध्ये लोभ आहे. आता हा लोभ तुम्हाला शांत बसू देईल का? तुम्ही जरी शांत बसला तरी तुमच्यामध्ये विचार येतच राहील की आपल्याला कशा प्रकारे पैसे कमावता येईल, जास्तीत जास्त पैसे कसे कमावता येईल, हेच विचार तुमच्या मनामध्ये सुरू राहतील. त्या माणसाने माझा अपमान केला होता, त्याचा मी बदला घेतला पाहिजे, माझा काहीही दोष नव्हता, म्हणजे हे सगळे विचार तुमच्या मनामध्ये राहील. मग तुम्हाला शांती मिळेल कशी? तुम्ही नुसते बसलेले आहात, पण तुमचं मन मात्र या जगामध्ये सगळीकडे भरकटत आहे. अशा वेळेस तुम्ही शांतीची कितीही अपेक्षा केली तरी मिळणार नाही. म्हणून आध्यात्मिक जीवनाची पहिली पायरी आहे कर्म. आणि ते सुद्धा कर्म कसं करायला पाहिजे? निस्वार्थ होऊन करायला पाहिजे. कर्म तर प्रत्येक व्यक्तीच करतो, पण ती फक्त स्वतःच्या विकासासाठी कर्म करते. हा समाज आहे, ह्या समाजामध्ये कितीतरी लोकांना आपली गरज आहे, त्यांना मदत केली पाहिजे, हा विचार कोणीही करत नाही. त्यांच्यासाठी मी कर्म केली पाहिजे हा विचार कोणीही करत नाही. प्रत्येकजण स्वतःसाठी कर्म करत असतो आणि त्यामुळे त्याला शांती पण पाहिजे असते.
आता हे असं होऊ शकत नाही. म्हणून स्वामीजींनी या मुलाला काय उपदेश दिला? स्वामीजी म्हणतात, माझे म्हणणे ऐकावयाचे असेल तर बेटा, अगोदर तुला तुझ्या खोलीची दारे सताड उघडावी लागतील. हा म्हणतो की मी दारं खिडक्या बंद करून ध्यान करतो. स्वामीजी म्हणतात की पहिले दारं खिडक्या उघड आणि बाहेर तर जरा बघ. नुसतं आतमध्ये बघतो तुझ्या खोलीमध्ये, जरा अवतीभोवती बघ, अवतीभोवतीचं वातावरण कसं आहे ते बघ. आणि मग ते म्हणतात, तुझ्या अवतीभोवती दारिद्र्याने गांजलेले कितीतरी लोक मोठ्या कष्टाने जीवन कंठीत असतील, त्या साऱ्यांची तुला यथासाध्य सेवा करावी लागेल. म्हणजे तुझ्या आजूबाजूला कितीतरी लोक गरीब आहेत, दारिद्र्य आहेत, त्यांना दोन वेळचं जेवण मिळत नाही, त्यांना खूप काबाड कष्ट करावे लागतात. आता ह्या लोकांची काळजी घे. तुझ्याकडे तर आहे, पोटापुरतं आहे, आता तू इतरांची मदत करू शकतो. आता दरवाजे बंद करून होणार नाही, दरवाजे सताड उघडे ठेव आणि बाहेर जाऊन बघ, कितीतरी लोकांना तुझी गरज आहे, तुझ्या मदतीची गरज आहे. यथासाध्य त्यांना मदत करण्याचा प्रयत्न कर. ती उपाशी असेल, दारिद्र्य असेल, त्यांची फी भर, त्यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था कर, म्हणजे काहीतरी कर. कारण तुझ्यामध्ये जो परमेश्वर आहे तोच परमेश्वर त्यांच्यामध्येही आहे. तिथे कसलाही भेद नाही. ते एकच चैतन्य सगळ्यामध्ये विराजमान आहे, तोच भगवंत सगळ्यामध्ये विराजमान आहे. त्यांना कमी प्रतीचं लेखू नको, त्यांना दरिद्री समजू नको, तर त्यांच्यामध्ये भगवंताला बघून जेवढी होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न कर आणि त्यांच्याकडून काहीच अपेक्षा ठेवू नको की मी तुम्हाला मदत करतो, मला हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, काहीही अपेक्षा न करता. नंतर स्वामीजी म्हणतात, जे रोगपीडित असतील त्यांच्या औषध पाण्याची व्यवस्था करून द्याव्याला हवी आणि स्वतः जातीने खपून त्यांची सेवा करायला हवी. आता जे रोगी असतील त्यांना औषध पाणी मिळत नसेल, ते आपल्या झोपडीमध्ये पडलेले असेल, जाऊन त्यांची सेवा केली पाहिजे. जेव्हा कलकत्त्यामध्ये प्लेग आला तेव्हा स्वामी विवेकानंद म्हणाले निवेदिताला की निवेदिता, तू कलकत्त्यामध्ये जा, हा सदानंद आहे माझा शिष्य, याला घेऊन जा आणि जे त्या प्लेगनी पीडित रोगी आहे त्यांना जाऊन मदत कर. आता प्लेगची साथ किती भयानक असते, त्या साथीमध्ये हजारो लोक मरतात.
आणि त्याची लागण पण होते. पण निवेदिताने गुरुच्या आज्ञेचं पालन केलं. कलकल कलकत्त्यामध्ये जाऊन तिने रोड साफ केले, घरं साफ केली, लोकांना औषधं दिले, त्यांना धीर दिला, घाबरू नका, पळून जाऊ नका. म्हणजे एक विदेशी महिला येऊन कलकत्त्यामध्ये रोग्यांची एवढी सेवा करते. स्वामीजींनी त्यांच्या एका शिष्याला, स्वामी कल्याणानंद, त्यांना म्हणाले की अरे मी गेलो होतो हिमालयामध्ये, त्या हरिद्वारमध्ये इतके साधू आणि इतके गरीब लोक राहतात की त्यांना औषधाशिवाय मरावं लागतं, त्यांना योग्य औषध पाणी मिळत नाही. तू जा तिथे एखादी झोपडी बांध आणि त्या लोकांची सेवा कर. आणि स्वामी कल्याणानंदजी महाराज तिथे गेले. कनखलला त्यांनी एक झोपडी बांधली आणि एका डब्यामध्ये, एका बॉक्समध्ये औषधी घेऊन लोकांची सेवा करू लागले. तिथून हरिद्वारपासून तर ऋषिकेशपर्यंत जायचे, त्या भागातल्या सगळ्या लोकांची सेवा करू लागले. आणि स्वामीजी म्हणाले की हे कार्य करूनच तू परमहंस होशील, तुला ब्रह्मज्ञान होईल, तुला अजून काहीही तपस्या करायची गरज नाही, ही रोग्यांची सेवा कर, त्यामुळे तुझं कल्याण होईल. आणि बघा, कल्याणानंदजी महाराजांनी शेवटपर्यंत गुरुच्या आज्ञेचं पालन केलं आणि आयुष्यभर सेवा करत राहिले आणि त्यांना शेवटी ते पद प्राप्त झालं, त्यांना ब्रह्मपद प्राप्त झालं. त्यांनी ब्रह्मज्ञान लाभ करून घेतला गुरुच्या आशीर्वादाने. तर अशा प्रकारे काशीला पण आपला सेवाश्रम आहे. त्यावेळेस किती तरुण मुलं रस्त्यामध्ये पडलेले जे लोक आहेत की ज्यांना तिथे मरण्यासाठी आणून सोडलेलं आहे, कारण काशीमध्ये मेलं तर मुक्ती होते, म्हणून म्हाताऱ्या लोकांना आणून तिथे सोडून द्यायचे. ते बिचारे रस्त्यावर पडून राहायचे, त्यांच्या खाण्यापिण्याची औषध पाण्याची कोणी व्यवस्था करत नव्हतं. काही तरुण मुलांनी स्वामीजींची व्याख्यानं ऐकून तिथे त्या रोग्यांना आणून त्यांची सेवा करायला सुरुवात केली. त्यांना घेऊन यायचे, स्नान द्यायचे, भोजन द्यायचे, औषध पाणी द्यायचे आणि असं करून करून त्यांची काळजी घ्यायचे. आणि तिथे श्री रामकृष्ण सेवाश्रम सुरू झाला. आज एक मोठा दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये हजारो पेशंट तिथे सेवा घेतात. म्हणजे बघा, स्वामीजींनी सांगितलं ते किती खरं आहे. रामकृष्ण मठ एवढं कार्य करते, पण हे समाजकार्य नाही, ही आध्यात्मिक साधना आहे. आपला मधला स्वार्थ निघून जावा, आपलं मन पवित्र व्हावं म्हणून हे सेवेची साधना करावी लागते. आणि हे स्वामीजी या तरुणाला सांगतात.
जे भुकेले असतील त्यांच्यासाठी अन्नपाण्याची व्यवस्था करायला हवी. तू इतके शिकला आहेस, भोवतालच्या अडाणी अशिक्षित लोकांना शक्य तितके तोंडी शिकवण्याचा प्रयत्न कर. म्हणजे आता तू एवढा शिकला सवरलेला आहे, तुझ्याकडे ज्ञान आहे, या आजूबाजूला जे लोक आहे यांना शिक्षण पण मिळत नाही, ते मुलं शाळेत पण जाऊ शकत नाही, तेव्हा त्या मुलांना तोंडीच काहीतरी शिक्षण दे. जर शाळा नसेल, बोर्ड नसेल तर तू त्यांना ज्ञान तर देऊ शकतो, त्यांना काही गोष्टी तर सांगू शकतो. म्हणजे आपण नक्कीच काही ना काहीतरी करू शकतो. म्हणून आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे चार प्रकारचं दान. अन्नदान सगळ्यात शेवटलं, म्हणजे जे उपाशी आहे त्यांना अन्नदान द्या, अन्न द्या. मग सांगितलं आहे प्राणदान, जे आजारी आहेत त्यांना औषध देऊन त्यांचे प्राण वाचवा. मग आहे विद्यादान, जे अज्ञानी आहे, ज्यांना शिक्षण नाही त्यांना विद्या द्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करा आणि त्यांना पोट भरण्यासाठी सज्ज करा. आणि शेवटलं ज्ञान आहे अध्यात्मज्ञान, त्यांना मूल्य द्या, धर्माची तत्त्व सांगा, अध्यात्माची माहिती सांगा आणि त्यांना आध्यात्मिक बनवा. हे चार प्रकारचं दान सांगितलेलं आहे. तेव्हा स्वामीजी मुलाला म्हणतात की तू फक्त स्वतःचा विकास कसा होईल हाच विचार करतो आहे. बघ, तुझ्या आजूबाजूला गरीब आहे, दरिद्री आहे, अज्ञानी आहे, रोगी आहे, यांच्या कधी तू विचार केला का? यांच्यासाठी काहीतरी कार्य कर. आणि तू जर यांच्यासाठी कार्य केलं तर तुला नक्कीच शांती मिळेल. बघा, स्वामीजींनी आपल्याला इथे गॅरंटी दिलेली आहे. आपल्याला शांती पाहिजे, पण शांती कशी मिळवावी आपल्याला हे कळत नाही आणि त्यामुळे आपण बाहेर शांती शोधण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटतं की तीर्थयात्रेत गेलं तर शांती मिळेल, इथे गेलं तर शांती मिळेल, तिथे गेलं तर शांती मिळेल. पण तुम्ही कुठेही गेला तरी शांती मिळत नाही, कारण शांती नावाची वस्तू बाहेर नाहीच आहे, ती तुमच्या आतमध्ये आहे आणि तुम्हाला ते आतमधून प्रगट करायचे आहे. तुमचं मन पहिले शांत झालं पाहिजे. आता हे अशांत कशामुळे झालेलं आहे? हे अशांत झालेलं आहे कारण मनामध्ये कामना वासना आहे, मनामध्ये विकार आहे, मनामध्ये काम, क्रोध, लोभ हे सगळे विकार आहे. ह्या सगळ्या वासना कामना आहे, इंद्रिय सतत आपल्याला बाहेर ओढत आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपलं मन चंचल झालेलं आहे. आता हे चंचल मन पहिले शांत करावं लागेल. शांत झाल्यानंतर मग तुम्ही ध्यान करा, मग तुम्हाला चांगला फायदा होईल, तुमची लवकर प्रगती होईल. पण तुम्ही नुसत्या राखेमध्ये घी ओतता आहे. आता कितीही घी टाकलं तरी तो विस्तव पेटणार कसा? तिथे पहिले धगधगता अग्नी तर पाहिजे, त्यामध्ये तूप टाका, तो अग्नी वाढेल. पण सगळा विझून राख झालेली आहे. आता तुमच्या मनामध्ये सगळी अशुद्धता आहे आणि तुम्ही हे सगळं करता आहात, त्याचा उपयोग काय होणार? कारण शेवटी तुमचा स्वार्थीपणा जाणार नाहीच. तेव्हा पहिले हा स्वार्थीपणा दूर करा. स्वार्थच आपल्या बंधनाचं कारण आहे, जगावर आसक्तीच आपल्या बंधनाचं कारण आहे. तेव्हा ह्या गोष्टी प्रथम दूर करायच्या असेल तर आपल्याला कर्म करावीच लागेल. म्हणून कर्माला पहिली पायरी म्हटलं आहे, साधनेची पहिली पायरी म्हटलं आहे. आपण म्हणतो मी भगवंताचा दास आहे, मी भगवंतासाठी कार्य करतो, आणि असं भगवंतासाठी कार्य करता करता भगवंतावरची आपली भक्ती वाढते. कारण हे जग भगवंताचं आहे, हे सगळी भगवंताची संतानं आहेत. आता भगवंताच्या संतानांची सेवा करण्याची संधी मला मिळालेली आहे. मी काही समाजाची सेवा करत नाही, मी भगवंताच्या संतानांची सेवा करतो, मी या जिवंत ईश्वरांची सेवा करतो. असा भाव जेव्हा मनामध्ये दृढ होतो तेव्हा मग त्या कर्मामध्ये आपल्याला आनंद मिळतो, त्या कर्माद्वारे आपल्याला शांती मिळते, आपल्याला अजून जास्त कर्म करावंसं वाटतं. जरी आपल्याला काहीही मिळत नसलं तरी निष्काम कर्मापासून आनंद आणि शांती नक्कीच मिळते, सुख आणि शांती नक्कीच मिळते. कारण जेवढे तुम्ही दुसऱ्यांचे दुःख दूर कराल तेवढाच तुम्हाला सुख आणि आनंद मिळेल आणि शांती मिळेल. हेच रहस्य स्वामीजींनी ह्या तरुणाला सांगितलेलं आहे की तू जे करते आहेत ना ते काही योग्य नाही. सुरुवातीलाच एकदम ध्यान करण्याचा प्रयत्न करू नको, हळूहळू जाण्याचा प्रयत्न कर. पहिली पायरी कर्म आहे, ते कर्म कर पहिले, आणि मग जेव्हा तुझ्या मनाची तयारी होईल तेव्हा मग तू जप, ध्यान, साधन, भजन करू शकतो. पण या अवस्थेमध्ये तू कितीही जरी शांतीसाठी प्रयत्न केला तरी तुला ती शांती लाभणं ना लाभणं शक्य नाही, कारण तुझं मनच त्यासाठी तयार नाही. त्या अशा चंचल मनाद्वारे किंवा अशा आळशी मनाद्वारे, तामसिक मनाद्वारे तू ध्यान काय करणार? तर ध्यान होणार नाहीच. एकतर तुला झोप लागेल किंवा मनामध्ये सगळ्या प्रकारचे विचार येतील आणि तुझं मन चंचल करून टाकतील. तेव्हा पहिले कर्माद्वारे मन शुद्ध कर आणि मग ध्यान करण्याचा प्रयत्न कर, मग तुला हळूहळू त्यामध्ये यश मिळेल. हे स्वामीजींनी आपल्याला या कोटेशनद्वारे, ह्या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा अगदी शांतीचा सोपा मार्ग त्यांनी सांगितलेला आहे. आपण सुद्धा आचरण करून बघू शकतो.
जेवढा आपण स्वार्थ सोडू तेवढी आपल्याला शांती मिळेल. ह्या स्वार्थामुळेच आपलं मन अशांत आहे. तेव्हा प्रयत्न करून बघा आणि यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामीजींचं हे वाक्य आहे, त्यांचे उद्गार आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की शांतीचा सोपा मार्ग काय आहे, आपण आचरण करायलाच पाहिजे. सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे, तेव्हा आपण पण ते करायला पाहिजे, तेव्हाच आपली प्रगती होईल. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.